हॅलो फ्रेंड, कशा सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर ना आता म्हणजे माझा आवाज वगैरे म्हणजे पैकी ओके झालेला आहे. तर म्हटलं चला आता आपण आज व्हिडिओ शूट करायला घ्यावा. तर ना आज थोडंसं माझं ना म्हणजे जे काय आपले नेहमीचे रेग्युलर कामं राहतात ना ते सगळेच राहिलेले आहेत बरं का. आणि थोडंसं आता सायली वगैरे येईल तर मग तिच्यासाठी थोडीशी, आणि समर्थसुद्धा येईल बरं का. तर ह्या दोघांसाठी मला ना खिचडी करायची आहे. तर म्हटलं आधी खिचडी करावी आणि नंतर मग झाडलोट वगैरे करून घ्यावी, कारण ना आज थोडीशी मी लेट न उठले, त्यामुळे मग माझे सगळे प्रोग्राम लेट लेटच चाललेले आहेत. तर चला मी सुरुवात करते.
तर ना आता मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. तर इथं तांदूळ घेतलेले आहे, थोडेसे फटकून घेते, म्हणजे मग जे जे काय असेल त्याच्यामध्ये ते फटकल्याच्या नंतर निघून जातं, म्हणून मग मी ते फटकून घेतले थोडेसे. तसे तांदूळ चांगलेच होते पण तरीही फटकून घेतले. आणि त्यानंतर मग पाणी सोडलं तांदूळमध्ये, म्हणजे जे की काय असेल मध्ये तर असं वरती येतं. मग त्याच्यामध्ये जर का एखाद्या वेळेस काय होतं ना की कधी कधी तांदळामध्ये मस्किडे वगैरे पण निघतात ना, म्हणून मग ते तांदूळ धुवून घेणं कधीही ग चांगलंच असतं. तर त्यानंतर मग कांदा टोमॅटो कापायला घेतलं, तर कांद्याला अशी काळंकी आलेली होती, म्हणून मग मी कांद्याचे सालं काढले आणि कांद्याला धुवून घेतलेलं होतं. तर ना आता इथं मी कट करून वगैरे घेते. तर माझी ना तब्येत बरी नसल्यामुळं मग आपल्या व्हिडिओचं ना खूप दिवस झाला असं तसंच चाललेलं आहे, शेड्यूलचं पूर्ण बदलून गेलेलं होतं. त्यामुळे मग मी असा विचार केला की नाही, आता कुठलाही कंटाळा किंवा कुठेही आजारी पडायचं नाही, तर आपण आता व्यवस्थित रुटीन म्हणजे जे काय असेल ते टाकत राहायचं. कारण जे ज्या दिवशी आपलं म्हणजे हे होईल त्या दिवशी आपलं लक म्हणायचं आणि चालत राहायचं. तर असू द्या. तर आता मी इथं गॅस वगैरे गॅस वगैरे पेटवला आणि त्यानंतर मग कुकर ठेवलं. कुकर गरम झालेला आहे, त्यामध्ये मी तेलसुद्धा टाकून घेतलेलं आहे आणि आता तांदूळ थोडेसे धुवून घेते मी. आता तेल वगैरे गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी छान असं लसूण टाकलेलं आहे. लसूण टाकल्याच्या नंतर सगळे कांदा टोमॅटो वगैरे टाकते आणि मिरच्यासुद्धा टाकलेल्या आहेत बरं का, म्हणजे खिचडीच करायची होती. आणि ना त्या भाताला थोडासा लाल असा कलर यावा म्हणून ना थोडंसं कमी ना लाल मिरची पावडरसुद्धा टाकलेला आहे. कारण ना काय ना सायलीला ना काय की लाल भात खूप आवडतो आणि मुलांचं कसं असतं की थोडंसं येल्लो टाईपमध्ये झालं ना, येल्लो भात केला की ते ते कलरनी ओळखतात बरं का भाताला. म्हणजे पांढरा वगैरे असेल तर त्याला व्हाईट आणि दु दुसरा येल्लो असेल तर त्याला येल्लो, म्हणजे आपण नाही का जसं बनवू तसं ते कलरच्या नावावरून ओळखतात मुलं. तर आता इथं माझं फायनली फोडणी वगैरे देऊन झालेलं आहे. फोडणी देऊन झाल्याच्यानंतर मी तांदूळसुद्धा टाकून घेते.
तर ताईंनो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का? जर का आवडत असतील तर आपल्या चॅनलवर ज्या कोणी ताई नवीन येत आहेत ना त्यांनी ना आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि सोबतच शेजारची घंटीसुद्धा दाबून घ्यायची आहे, जेणेकरून मी जेव्हा केव्हा व्हिडिओ टाकेन ना तेव्हा तुमच्यापर्यंत सर्वात आधी नोटिफिकेशन येऊन पडतील. तर आता इथं मी तांदूळाला हलवून वगैरे घेतलं आणि छान पाणी वगैरे टाकून घेतल्याच्या नंतर मग मी लगेचच कुकर वगैरे झाकण वगैरे लावून घेते. आणि चला तर मग आता पुढे बघा.
ना चला आता मी भात वगैरे म्हणजे खिचडी भात वगैरे टाकून झालाय माझा. तर आता माझं झाडू वगैरे मी मारते, तर ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते, कारण ते माझं ना सगळं असं क्लिनिंगचं मी तुमच्यासोबत बरेच दिवस झाला म्हणजे नाही का बरं असा विचार केला की चला आपण शेअर करूया. तर आता इथं कुकरची शिट्टी सुद्धा होते, दिसतंय तुम्हाला. तर चला शेअर करते मी तुमच्या.
त्यानंतर ना मी लगेचच भात वगैरे टाकून झाला माझा, कुकरच्या शिट्ट्यासुद्धा होत होत्या. म्हटलं चला आता पटकन आपण आवरायला घेऊया. फार काय आवरायचं नव्हतं, पण जे काय आपलं म्हणजे जे डेलीचे कामं होते ना तेच राहिलेले होते. तर त्यानंतर मी छान असा किचन वगैरे पुसून घेतला. किचन वगैरे पुसून झाल्याच्यानंतर म्हटलं आता थोडंसं आधी माठाची जागा बदलावी, कारण ना माठ खूप दिवस झाला आणि मी काय होतं ना की कॅमेरा वगैरे तिथं ठेवला ना की आधी मग माठच दिसतो आणि मग म्हणजे दिसला तर काय हरकत नाही आहे मला, पण काय होतं ना की मग नेहमी नेहमी एकच गोष्ट व्हिडिओमध्ये दिसली की मग ते बघणाऱ्याला सुद्धा इरिटेट होतं. म्हणून मग मी त्याची जागा आधी बदलून घेतली आणि झाडू वगैरे मारून घेतला छान असा. आणि हॉलमध्ये सुद्धा आले झाडू मारायला, हॉलमधला वगैरे झाडू मारला आणि इथेच मी माझा व्हिडिओ एंड केलेला आहे. पुढे काय मी शूट केलेलं नाही आहे. तर ज्या कोणी ताई आपल्या चॅनलला नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि हो सोबतच शेजारची घंटीही दाबायची आहे आणि छान छान कमेंटसुद्धा करून सांगायचं. चला तर आजचा झाडू मारण्यासोबतच माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ ते नक्की कमेंट करा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूया असाच एक नवीन छान आणि सुंदर व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye and take care.